नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि याच्यासोबत समाज समाजाचे विविध घटकांसाठी फायदेशीर आणि महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा या चॅनलवर आपण बघत असतात. आज आपण असाच एक समाजातल्या महिलांसाठी महत्त्वाचा अशा प्रकारचा हा व्हिडिओ बघणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ही जी काही योजना आहे ती महाराष्ट्रामध्ये आता राबवली जाणार आहे. तर ही योजना नेमकी काय आहे, याच्यामध्ये नेमके महिलांना किती पैसे मिळणार आहेत? इथं म्हटलंय की महिला महिला महिलांना <coughs> महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत, पण नेमके मिळणार कोणाला, पात्रता काय आहे, निकष काय आहेत, ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदा पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारच्या नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. तर बघूया मित्रांनो, काय आहे नेमकी ही मुख्यमंत्री माझी लाडली बहीण. याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करायला मान्यता दिलेली आहे, ती म्हणजे आज अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे किंवा माहिती नसेल की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनिमियाचं प्रमाण पन्नास टक्के पेक्षा कमी आहे. राज्यातील श्रमबल पाहणीनुसार सुद्धा महारा पुरुषांच्या बरोबरीने, पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांची जी काही ही श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी ही स्त्रियांच्या टक्केवारीपेक्षा जास्त आहे. ही वस्तुस्थिती जर लक्षात घेतली तर महिलांच्या आर्थिक आणि आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा व्हावी, त्यांच्या आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यामध्ये विविध योजना राबवण्यात येतात. त्याच्याच बरोबरीने त्यांचा श्रमाच्या याच्यामध्ये सहभाग कमी असतो पुरुषांच्या तुलनेत आणि म्हणून त्याचा परिणाम त्यांच्या स्वात आर्थिक स्वातंत्र्यावर होतो. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणं, त्यांच्या कुटुंबातील आणि निर्णायक त्यांनी निर्णायक भूमिका बजवावी हा दृष्टिकोन समोर ठेवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्याचं प्रस्तावित होतं आणि त्याची अंमलबजावणी आजपासून होत आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं म्हटलेलं काय आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये बदल करणं, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करायला मान्यता देण्यात येत आहे.
उद्देश काय आहे नेमका या योजनेचा, की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी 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 सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीला चालना मिळेल, त्यांचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करता येईल, राज्यातील महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर होतील, राज्यातील महिलांना आणि मुलींना सशक्तीकरणास चालना मिळेल, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेले जी काही मुलं आहेत त्यांच्या आरोग्य आणि पोषण याची सुधारणा, यांच्या स्थितीमध्ये सुधारणा होईल. योजनेचं स्वरूप नेमकं काय आहे की direct D B T, direct benefit transfer, म्हणजे थेट लाभ हस्तांतरण या पद्धतीने त्या ज्या पात्र महिला असतील त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. आणि या योजनेचे लाभार्थी कोण असू शकतील, तर या योजनेचे लाभार्थी एकवीस वय ते साठ वय, एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील जे काही विवाहित स्त्रिया आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्त्या आहेत आणि निराधार महिला आहेत यांना याचा लाभ मिळणार आहे. सरसकट सगळ्या महिलांना याचा लाभ मिळणार नाही, याची मात्र त्या ठिकाणी माहिती सगळ्यांना व्हावी. म्हणजे होतं काय बऱ्याच वेळेस की सगळ्याच महिलांना पंधराशे रुपये मिळतील अशा प्रकारच्या अफवा कदाचित त्या ठिकाणी येतील आणि म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की लाभार्थी कोण होणार आहे, एकवीस ते साठ वयोगटातील महिला, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. आता इथं एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित तर म्हटलंय, पण त्यांच्यासाठी पुढे अजून निकष दिलेले आहेत, ते आपल्याला बघावे लागतील. योजनेच्या लाभार्थीच्या पात्रता काय आहेत की लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. दुसरी पात्रता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला. किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभ लाभार्थ्याचं बँकेत खातं असणं आवश्यक आहे, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे, म्हणजे जास्त नको. त्याच्यानंतर अपात्रता कोणाला मिळणार नाहीत, ज्या अशा प्रकारच्या महिलांचं मग विवाहित असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या असतील, त्यांचं उत्पन्न जर एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक असेल तर त्या अपात्र असतील, त्यांना मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य अ आयकरदाता आहे, आता बऱ्याच वेळेस कुटुंब याची व्याख्या काय असते की त्या कुटुंबामध्ये असणारे सगळे व्यक्ती, त्याच्यापैकी एखादा व्यक्ती जर आयकरदाता असेल, इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या महिलेला सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे त्या कुटुंबात कुणीही आयकरदाता नको.
ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रमात, मंडळात, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत आणि ते सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत आहेत, त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अजून कोणत्या योजनेमध्ये या महिलेला जर पैसे मिळत असतील पंधराशे पेक्षा जास्त तर त्यांना सुद्धा याचा लाभ मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आजी खासदार आहेत, आमदार आहेत त्यांना मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत त्यांनाही मिळणार नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेत जमीन आहे त्यांना मिळणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदीकृत आहेत त्यांनाही मिळणार नाही. ट्रॅक्टर चालेल पण इतर चारचाकी वाहन, कारण इतर चारचाकी वाहन हे चैनीची वस्तू समजली जाते आणि म्हणून तर सदर योजनेच्या पात्रता अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता जर वाटली भविष्यामध्ये तर वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन याच्यात सुधारणा करता येतील. याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करता येईल तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल, लाभार्थ्याचे आधार कार्ड द्यावं लागेल, महाराष्ट्र राज्याचे रहिवास प्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो ते द्यावं लागेल, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तो चालणार नाही किंवा त्यांना तो लाभ घेता येणार नाही. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र, म्हणजे कुठलीही माहिती खोटी नाही किंवा मी फसवणार नाही अशा प्रकारचं एक हमीपत्र असेल. लाभार्थीची निवड कशी होईल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी यांच्यापैकी कोणी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका असतील किंवा पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा ग्रामपंचायत, नगरसेवक सॉरी ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या काही निश्चित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, ग्रामीण भाग असेल तर कोणाकडे तो अर्ज द्यावा, अपलोड करण्याची जबाबदारी कोणी त्याला तपासायचं आहे, अंतिम कोण करेल, त्याच्यानंतर नागरी भाग असेल, शहरी भाग असेल तर तो कोणाकडे जाईल, तर या गोष्टी इथं दिलेल्या आहेत. याच्यानुसार आपले सगळे जे काही अर्ज आहेत ते त्या त्या पद्धतीने त्या त्या चॅनलने, प्रॉपर चॅनलने तिथपर्यंत जातील आणि ते अपडेट होत राहतील. नियंत्रण अधिकारी जे आहेत, आयुक्त महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी असतील. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. योजनेची कार्यपद्धती आपल्याला सांगितलेली आहे इथं की ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल आणि ऑनलाईन अर्ज केल्यानंतर या ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी असतील, ग्रामपंचायत किंवा वार्ड किंवा सेतू सुविधा केंद्र इथं उपलब्ध असतील. हा भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सेवा सुविधा केंद्र मध्ये नियुक्त कर्मचारी यांनी ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि यशस्वीरित्या दाखल केल्यानंतर त्यांना तशा प्रकारची पोच पावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, जरी इथं असं सांगितलेलं आहे तरी सेतू केंद्रांवर गेल्यानंतर मला नाही वाटत हे विनामूल्य काम होईल, इथं काही ना काही चार्जेस हे घेतलेच जातील. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल, म्हणजे ई केवायसी ज्याला आपण म्हणतो. यासाठी महिलेने खालील माहिती कडे असणं आवश्यक आहे. त्या महिलेकडे कुटुंबाचं पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड आणि त्याच्यानंतर मग तात्पुरत्या यादीचं प्रकाशन होईल. ती तात्पुरती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ती फलकावर लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावर ऑब्जेक्शन घेता येईल, म्हणजे हरकती घेता येतील, त्याची पावती सुद्धा आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर ती तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल, ती तक्रार निवारण समिती त्याच्यावर काम करेल, बघेल आणि त्याच्यानंतर मात्र अंतिम यादीचं प्रकाशन हे करण्यात येईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचं नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल, म्हणजे ते त्याचा लाभ इतर कोणाला त्याच्या वारसाला हा मिळणार नाही. तर लाभाच्या रकमेचे वितरण कसं होईल, योजनेची प्रसिद्धी वगैरे या सगळ्या बाबी या जी आर मध्ये अगदी सविस्तर दिलेल्या आहेत. राज्यावरची समिती कोणती असेल, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जिल्हा स्तरावरची समिती कोणती असेल, त्याच्यानंतर या समितीची कार्य काय असतील नेमकं, या बाबी या ठिकाणी याच्यामध्ये सविस्तर पद्धतीने दिलेल्या आहेत. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलै पासून सुरू होणार आहे. शेवटचा दिनांक पंधरा जुलै असणार आहे. तात्पुरती यादी प्रकाशन सोळा जुलै, त्याच्यानंतर त्या हरकती ज्या घेतलेल्या आहेत तो कालावधी सोळा ते वीस जुलै, त्या निवारण तक्रारींचं एकवीस जुलै ते तीस जुलै, अंतिम यादी एक ऑगस्टला प्रकाशित होईल आणि लाभार्थीचं बँकेचं बँकेमध्ये केवायसी करणं दहा ऑगस्ट, लाभार्थींच्या निधींचं हस्तांतरण चौदा ऑगस्ट, म्हणजे पंधरा ऑगस्टच्या अगोदर <coughs> लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर पैसे हे मिळतील आणि त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत जातील, असं हे वेळापत्रक या जी आर मधून दिलेलं आहे आणि म्हणून याच्यासाठी पात्र महिलांनी अर्ज करण्यास हरकत नाही. तर या पद्धतीने आपण ही माहिती मिळवली. इथं थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबतो. Thank you.